ही एक सत्यघटना आहे दक्षिण भारतात घडून गेलेली. तिरुपतीच्या देवळात श्रीनाथ शास्त्री नित्यनेमानं रोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करीत बसत असत. शास्त्रीबुवा अत्यंत गरीब होते. घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत होतं. मुलांच्या अंगावरचे कपडे फाटलेले असत. शास्त्रीबुवांची पतिव्रता पत्नी ठिकठिकाणी फाटलेल्या लुगड्याला गाठी मारून नेसायची. त्यांची पत्नीही त्यांना एका शब्दानं कधी बोलत नसे, पण आपल्या देहावर असलेल्या लुगड्याच्या गाठीकडे ती अतीव दैन्यतेनं पाहत असे. त्यावेळी शास्त्रीबुवांना अत्यंत अपराध्यासारखं होई. आजचा दिवसही सणाचा, दिवाळीचा होता. घरातल्या दारिद्र्याच्या दर्शनाला कंटाळून पहाटेपासूनच श्रीनाथ शास्त्री तिरुपतीच्या मूर्तीसमोर बसून विष्णू सहस्रनामाचं एक एक नाम वाचत होते. वाचता वाचता हळूहळू त्यांचा कंठ दाटून आला. शास्त्रीबुवांच्या मनात विचार आला, इतकी वर्ष आपण उपाशी पोटीसुद्धा परमेश्वराच्या नामस्मरणात कधी खंड पडू दिला नाही, ना कधी आपलं चित्त विचलितच होऊ दिलं, पण आज अस्वस्थ का वाटतंय? परमेश्वर दयाळू असतो असं म्हणतात, मग त्याला आपली परिस्थिती का कळू नये? परमेश्वर दयाळू आहे ही फक्त अफवाच असू शकते. विचार करता करता शास्त्रीबुवांचे डोळे भरून आले. समोरच्या पोथीवर अश्रूंचे थेंब टप टप पडत होते. त्यातला एक अश्रू पोथीतील एका शब्दावर नेमका पडला. शास्त्रीबुवांनी डोळ्यातील पाण्याच्या पडद्या आडून त्या शब्दाकडे निरखून पाहिलं. तो शब्द होता दयाघन. त्या शब्दाकडे बघून श्रीनाथ शास्त्री उपहासानं हसले. जवळच एक कोळशाचा तुकडा पडला होता, तो त्यांनी उचलला आणि त्या दयाघन शब्दावर फुली मारली. त्याचवेळी श्रीनाथ शास्त्रींच्या घरी कोणती घटना घडत होती याची त्यांना सुतरामही कल्पना नव्हती. त्या तिन्ही सांजेला श्रीनाथ शास्त्रींच्या घरासमोर डोक्यास काठेवाडी पद्धतीची पगडी बांधलेला सतेज चेहऱ्याचा तरुण येऊन उभा राहिला होता. त्यानं आपल्या समवेत आठ दहा बैलगाड्या भरून सामान आणलं होतं. ते सर्व सामान त्यानं शास्त्रीबुवांच्या घरासमोर उतरवलं. शास्त्रीबुवांच्या पत्नीजवळ त्यानं एक मखमली कापडाची थैली दिली. त्या थैलीत सुवर्णमुद्रा होत्या. निघताना त्या तरुणानं शास्त्रीबुवांच्या पत्नीजवळ कसलासा निरोप दिला.
श्रीनाथ शास्त्री अजून तिरुपती या देवळातच बसले होते. अश्रूंनी पुढ्यातील पोथी भिजत होती. इतक्यात त्यांच्या डोळ्यासमोर नव्या कोऱ्या कपड्यातील त्यांची मुलं येऊन उभी राहिली. शास्त्रीबुवांना आश्चर्य वाटलं. आपल्या मुलांनी हे नवे कोरे कपडे कुठून आणले असतील ह्या प्रश्नानं ते साशंक झाले. मुलांच्या अंगावर ओरडले देखील, काय रे, कुणी दिले हे कपडे? घरी येऊन पाहतात तर काय, घरभर दिवे तेजाळत होते. सर्वत्र उदबत्ती धुपाचा सुवास दरवळत होता. एवढे दिवे लावायला तेल आलं कुठून? विचार करत असतानाच नवकोरं रेशमी लुगडं नेसलेली त्यांची पत्नी त्यांच्या स्वागताला आली. सुवर्ण अलंकारांनी ती सजली होती. शास्त्रीबुवा तिच्याकडे पाहतच राहिले. त्यांनी विस्फारित नजरेनं तिला विचारलं, एवढं सगळं वैभव अचानक आलं कुठून? पत्नी म्हणाली, काठे वाढवून बाराबंदी घातलेला एक व्यापारी आला होता. त्यानं आपल्या घराचा पत्ता विचारला आणि आपल्याबरोबर आणलेलं हे सगळं सामान तो ठेवून गेला. जाताना तुम्हाला एक निरोप देऊन गेलाय. शास्त्रीबुवांच्या पत्नीनं जे घडलं ते सगळं सांगितलं. काय निरोप दिलाय? शास्त्रीबुवांनी अत्यंत उत्कंठतेनं विचारलं. त्यांनी निरोप दिलाय की शास्त्रीबुवांना म्हणावं, पोथी वाचता वाचता कोळशानं माझ्या कपाळावर त्यांनी जो बुक्का लावलाय तो पुसून टाका. कुणाला बुक्का लावलाय का तुम्ही? पत्नीने विचारलं. क्षणार्धात श्रीनाथ शास्त्री सद्गदित झाले. त्यांनी पाटावरची पोथी उचलून घट्ट हृदयाशी धरली, हळूवार उघडली आणि पानावरच्या दयाघन ह्या शब्दावर मारलेली कोळशाची फुली त्यांनी अलगद पुसून टाकली.